सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विशाल आणि काजलला भर दरवाजात सगळ्यांनी समोर येऊन रंगेहात पकडत आता राघवने विशाल आणि काजल हे दोघे गर्लफ्रेंड असून त्यांचे एकमेकांवर प्रेम असल्याचे सत्य समोर आणलेले असते. तर आता सिंधू ही मधूने दिलेल्या जीवाच्या भीतीने आता विशालसोबत लग्न करायला तयार झाली. हे आता जेव्हा राजश्रीला समजते तेव्हा एकाच वेळी दोन भयानक निर्णय घेऊन विशालची बाहेर हकालपट्टी करत आता राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. आणि आता रत्नपारख्यांच्या घरात विशाल सिंधूच्या लग्नाच्या केलेल्या तयारीत आता राजश्री ही गुरूंच्या साक्षीने सिंधू आणि राघवचे लग्न लावताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. इकडे आता विशाल हा रत्नपारख्यांच्या घरी संगीताच्या कार्यक्रमासाठी आलेला असतो. तेव्हा आता इकडे मधू ही सिंधूला वारंवार डवचत असते आणि विशालसोबत तू लग्न करून कायमची या घरातून निघून जा आणि पुन्हा मला तोंडही बघायची तुझी इच्छा नाहीये असे बोलणे ऐकताच आता सिंधूसुद्धा मधूवरती भडकलेली असते. सिंधू म्हणते की मधुताई, आता लग्नाचे जे फंक्शन्स आहेत ते योग्य वेळी सर्व होत आहेत, तरी तुम्हाला असे मला डवचण्याची आणि बोलण्याची गरज काय आहे? तुम्ही जीव देणाऱ्या भीतीने मी लग्न करण्यासाठी तयार झाले आणि आता लग्नसुद्धा होणार आहे, तर तुम्ही वारंवार मला का डिवचता? मधू म्हणते की मी तुला प्रॉमिसची आठवण करून देते सिंधू, कारण तुझे मन कधी बदलणार ना ते सांगता येत नाही. इकडे आता विशाल हा संगीताच्या कार्यक्रमामध्ये काजलला दरवाजा लॉक करून तिकडून आलेला असतो खरा, पण आता मोठ्या अटकलीने काजल ही पुन्हा रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. आणि जेव्हा आता विशाल हा राघवच्या बेडरूममध्ये जातो त्याच वेळेस काजल तिथे येऊन विशालला मिठी मारते आणि विशाल आता काजलला बघून विशालला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता विशाल हा काजलला पटवून देत असतो की माझे फक्त तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी फक्त आईच्या आणि इज्जतीखातर हे सिंधूसोबत लग्न करत आहे. तू काही काळजी करू नकोस, हे लग्न जरी मी सिंधूबरोबर केले ना तर माझे फक्त तुझ्यावरच प्रेम असेल. तर काजल विशालला सिंधूसोबत लग्न करण्यासाठी अडवत असते, पण आता विशाल मोठ्या हुशारीने काजलला तयार करतो खरा, पण त्याच वेळेस इकडे राघव हा त्याच्या बेडरूममध्ये येऊ लागताच दरवाजात विशाल आणि काजलचे ते सर्व बोलणे ऐकतो. तर आता अन्वी जे सांगत होते ते सर्व खरं आहे आणि विशाल हा त्याच्या गर्लफ्रेंडसोबत आतमध्ये असल्याची राघवची खात्री होती. त्यानंतर अन्वी आणि आयुषसुद्धा तिथे आलेले असतात. तर आता अन्वी मोठी खुश झालेली असते आणि आता राघव मामाला खरे सत्य समजले याचा आता अन्वीला आनंद झालेला असतो. आणि आता पटकन राघव हा बाहेर जाऊन आता राजश्री रत्नाकर सर्वांना त्याला काहीतरी दाखवायचे आहे असे सांगून त्या दरवाजासमोर घेऊन येतो. तर आता इकडे राघवने विशाल आणि विशालच्या आईला मोठा धक्का बसून विशालची आई विचार करते की नक्कीच या विशाल आणि काजलला राघवने पकडले असणार आणि विशालच्या आईचा आता ठोकाच चुकलेला असतो. तर आता सर्वजण हे दरवाजाभोवती येतात. राजश्री म्हणते की अरे राघव, कशाला आम्हाला तू इकडे आणलेस, काय प्रॉब्लेम आहे तुझा? तर राघव म्हणतो की मी आज तुम्हाला एका सत्याचा खुलासा करणार आहे आणि खरे सत्य दाखवणार आहे. ते सत्य दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथे घेऊन आलो. तर रत्नाकर राजश्रीला हे सर्व काय चालले ते काही समजत नसते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू आणि मधूसुद्धा तिथे आलेले असतात. तर आता राघव म्हणतो की विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड दोघेही आतमध्ये आहे आणि विशालचे दुसऱ्या बाईसोबत अफेअर असल्याचे आता राघवने सर्वांना सांगितलेले असते. ते ऐकून आता राजश्री आणि रत्नाकरला मोठा धक्का बसतो आणि आता ताबडतोब इकडे विशाल आणि काजल आतमध्ये दरवाजासमोर आलेले असतात आणि त्यांनाही मोठा धक्का बसलेला असतो. दोघांचीही भीतीने गाळण उडालेली असते. आणि लगेच आता राघव हा दरवाजा उघडताच समोर विशाल आणि काजलला एका रूममध्ये असल्याचे आता सर्वांनी बघितलेले असते आणि सर्वांना ते बघून मोठा धक्का बसतो. तर लगेच राघव म्हणतो की हा विशाल एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे, मी तुम्हाला सांगत होतो आणि याचे या बाईसोबत लफडे असल्याचे सत्य आता राघवने बोलताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. विशालची आई म्हणते की अरे काय बोलतोयस, ती विशालची वहिनी आहे. तेव्हा राघव म्हणतो की असे दोघे एका रूममध्ये गुपचूप बोलताना तुम्हाला नाते नाही दिसत का? ते काही नाही, ही विशालची गर्लफ्रेंड आहे. तेव्हा आता राजश्रीला सुद्धा काय करावे आणि काही नाही सुचत नसते. तेवढ्यात मधू पुढे येते आणि म्हणते की अहो ही विशालची वहिनी आहे, विशाल हा त्या कॅरेक्टरचा नाही आणि ही सिंधू सर्व घडून आणते, तिला विशालसोबत लग्न करायचे नाही म्हणूनच हे सिंधूने सर्व काही मुद्दाम केले. तेव्हा आता सिंधूला सुद्धा राग आलेला असतो आणि सिंधू म्हणते की मधुताई, आत्तापर्यंत तुम्ही दिलेल्या प्रॉमिसमुळे मी गप्प राहिले आणि मी का लग्नाला तयार झाले, पण आता तुम्ही मर्यादा रेषाची सीमा ओलांडली आणि आता डोक्यावरून खूप पाणी गेले. तेव्हा आता राजश्रीला सिंधू काय बोलते हे काही कळत नसते. सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही जीव देणार या भीतीने मी हे लग्न करण्यासाठी तयार झाले. ते ऐकून राजश्री आणि रत्नाकरला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी राग येऊन राजश्री ही म्हणते की राणी, तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला वाटलं नव्हतं. अगं ज्या सिंधूने तू दरीत गेली तिथून तुला बाहेर काढून ऑपरेशन करून वाचवले आणि त्या सिंधूशी तू तू असा खेळ खेळतेस.
तर आता काजल लगेचच सर्वांना सांगते की हो, माझे आणि विशालचे एकमेकांवरती प्रेम आहे. ते ऐकून आता विशालच्या आईचा काळजाचा ठोका चुकून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि विशालने मान खाली घातलेली असते. तेव्हा आता काजलने प्रेमाची कबुली देताच राघव हा विशालची त्या घरातून हकालपट्टी करतो. तर आता राजश्रीला सुद्धा राग आलेला असतो आणि रागाने राजश्री राणीला म्हणते की राणी, आता तू खूप मोठी चूक केली आहेस आणि सिंधूचे बळजबरीने या विशालसोबत लग्न करून द्यायला तू निघाली होतीस आणि सिंधूला जीवाची भीती दाखवून तू हे लग्न करून देणार होतीस ना, पण राघवचं सिंधूवरती प्रेम आहे, तेव्हा आता मी काही गप्प बसणार नाही. आणि आता इथे लग्नाची सुद्धा तयारी झालेली आहे. तेव्हा आता या लग्नाच्या तयारीत लग्न तर होणार, पण लग्न हे विशाल आणि सिंधूचं नाही तर राघव आणि सिंधूचं होणार आहे. तर आणि तसेही गुरुजींनी सिंधूचा दुसऱ्या बरोबर लग्नाचा योग नसल्याचे सांगितले आहे. तेव्हा सिंधूचं हे राघवसोबतच लग्न होईल आणि सिंधू ही राघवचीच राहील. ते ऐकून राणीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राणीने सिंधूच्या लग्नासाठी आत्तापर्यंत जे काही केले त्या सर्वांवरती पाणी फिरलेले असते. आणि आता इकडे काकूने सुद्धा आता सिंधूसाठी पूजा तर घातलेली असते, पण आता नीतीच्या मनात काही मात्र वेगळेच असते आणि लगेच राजश्री ही राघव आणि सिंधूला तयार होऊन गुरुजींसमोर उभे राहण्यासाठी बोलते. आणि आता राघवचे सुद्धा प्रेम सिंधूसमोर आलेले असते आणि अखेरीस सिंधूसुद्धा राघवच्या प्रेमाचा स्वीकार करून आता सिंधू ही राजश्रीच्या म्हणण्याखातर राघवच्या नावाच्या मंडोळ्या आपल्या डोक्यावर बांधताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर कशी वाटली राजश्रीची हुशारी आणि राघवचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.